संघाकडून वेळोवेळी मार्गदर्शन घेणाऱ्या devendrafadanvis यांची राजकारणातली कूटनीती कधी कधी बॅकफूटवर जाते. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्र्यांची नावे आता त्यांनी स्थगित केलेली आहेत आणि त्याचं कारण अर्थातच उपमुख्यमंत्री eknathshinde हे नाराज होऊन दरेगावला गेलेले आहेत. दुसरीकडे त्यांचे खास शिष्य सहकारी उदय सामंत हे मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्याबरोबर दावोसला गेलेले आहेत. त्यांच्याबरोबर अनेक आमदार देखील आहेत. आता फडणवीस यांच्यावर ही स्थिती का ओढवली की त्या पालकमंत्र्याच्या नावांना स्थगिती द्यायची. दुसरीकडे संघाने बौद्धिक घेतलेलं आहे भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्यांचं आणि त्याचबरोबर त्यांनी चर्चा केलेली आहे धनंजय मुंडे यांचं करायचं काय, याच्यावर अतिशय गुप्तपणे परंतु चर्चा झालेली आहे, ती बौद्धिकाच्या वेळेला झालेली आहे. या एकूणच कंटिन्युअस कूटनीती संबंधी, आता कंटिन्युअस कूटनीती म्हणजे काय म्हणायचंय की राजकारण सुरू कधी होतं आणि संपतं कधी हे असं कधीच सांगता येत नाही. राजकारण हे चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस सदैव चालू असतं. आणि मग आता या क्षणाला देवेंद्र फडणवीस, आर एस एस, पुन्हा eknathshinde नाराज, ajitpawar नाराज, मुंडे नाराज, ठाकरे नाराज आणि त्याचा सगळ्याचा केंद्रबिंदू केंद्रबिंदू devendrafadanvis. आता या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो, त्यामुळं विनंती आहे की चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि प्रतिक्रिया देखील नोंदवा. हे बघा, मुळात uddhavthackeray विरुद्ध eknathshinde हा वाद आहे. eknathshinde यांना शिवसेना नाव मिळालं, धनुष्यबाण मिळ मिळालं. लोकसभा विधानसभेमध्ये त्यांनी चांगला स्ट्राईक रेट दाखवून दिला आणि uddhavthackeray यांचा कार्यक्रम त्यांनी केला, व्यवस्थित केला. आता लोकसभा विधानसभेनंतर आता आहे mumbai महानगरपालिकेच्या निवडणूक आणि mumbai म्हणजे देशाची आर्थिक राजधानी, म्हणजे नव्वद हजार कोटींच्या वर F D F fix deposit आहेत, इतकी श्रीमंत ही महापालिका आहे. आता या महापालिकेचा हिशोब कसा ठेवायचा, एवढा पैसा कसा सांभाळायचा आहे, तिथले रस्ते कसे दुरुस्त करायचे, याचं एक धोरण मुख्यमंत्री असताना eknathshinde यांनी आखलेला आहे. म्हणजे महानगरपालिकेचं जे कार्यालय म्हणजे सी एस टीच्या समोर, छत्रपती शिवाजी टर्मिनसच्या समोर जे mumbai ना महानगरपालिकेचं कार्यालय, तिथं आता पालकमंत्री म्हणून eknathshinde हे बसणार आहेत. आता एवढ्याने त्यांचं समाधान झालेलं आहे का? तर ते झालेलं नाही. त्याचं काय कारण आहे? कारण की त्यांचे दुसरे शिष्य भरत गोगावले शेठ हे नाराज झालेले आहेत, कारण की त्यांना रायगडचं पालकमंत्रीपद पाहिजे. आदिती तटकरे यांना का दिलं असा त्यांचा प्रश्न आहे आणि त्यांनी सगळा त्यांचा उद्वेग, राग हा स्पष्ट शब्दामध्ये बाहेर काढलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने बाहेर काढलेला आहे की सुनील तटकरे जे एकमेव खासदार राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आले अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे, ते म्हणजे सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष, ते निवडून आलेच नसते जर आम्ही काम केलं नसतं तर, असं गोगावले यांनी म्हटलेलं आहे. आता eknathshinde यांची शिवसेना आणि अजित पवार यांचं कधीच जमलेलं नाही. त्याचे कारण काय? आता मुळात गोगावले यांच्यासारख्यांना ज्या वेळेला मंत्रीपद सुरुवातीच्या काळात अडीच वर्षाचं जे सरकार होतं त्यामध्ये का मिळू शकलं नाही, कारण की अजित पवार यांची झालेली एंट्री, आणि ती एंट्री नुसती नुसती साधी एंट्री नाही झाली, ती जोमात एंट्री झाली. अर्थ खात्यासह वजनदार खाते भारतीय जनता पार्टीने कुणाला दिले? ते राष्ट्रवादीला दिले. अजित पवार यांना त्यांच्यावर भली मोठे भ्रष्टाचाराची कागदपत्र दाखवून फडकावून त्यांना अर्थमंत्री केलं, याचा राग eknathshinde यांच्यासह त्यांच्या सगळ्या शिलेदारांना येणं स्वाभाविक होतं, कारण की अनेकांची मंत्रिपदं हुकली. त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या, महाविजय मिळाला आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं क्रेडिट हे शिवसेनेला जातं, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या पद्धतीने. मग त्याच्यावर बरीचशी चर्चा झाली, वाद झाले. आता अजित पवार यांना पुन्हा एकदा अर्थमंत्रीपद देण्यात आलं आणि एकनाथ शिंदे यांना मात्र त्यांच्या इच्छेनुसार गृहमंत्री करण्यात आलं नाही. मग आपण मुख्यमंत्री होतो आणि तात्काळ आपण एकदम आपलं डिमोशन कसं काय सहन करायचं म्हणून दरेगावला मुक्कामी राहिले होते एकनाथ शिंदे, आणि ते नाराजी नाट्य किती दिवस चाललं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता दरेगावला पुन्हा एकदा एकनाथ शिंदे आहेत. मग आता त्यांची दाढी कुरवाळण्यासाठी म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री, त्याच्यानंतर गिरीश महाजन संकटमोचक हे आता म्हणे जाणार आहे आणि त्यांना विनवणी करणार आहे. दावोसला जाताना devendrafadanvis यांनी पालकमंत्र्यांची यादी घोषित केली. त्यांचं विमान जसं तिकडं उडालं तसं इकडं एकनाथ शिंदे यांनी आपल्या गावाला जाणं पसंत केलं आणि मग हे गावाला जा, जात आहेत दरेगावला, म्हणजेच आता ते नाराज झालेले आहेत.
आता ते मातीचे ढेकळं त्या रानामध्ये फोडत असताना काय विचार करत असतील ते फारसे बोलत नाही. भलं त्यांच्या हातामध्ये जे कुदळ असतं, फावडा असतं आणि ते जे ढेकळं फोडत बसतात त्यावेळेला हार्ड बार्गेनिंगचे विचार पॉलिटिकली त्यांच्या मनामध्ये असतात. हे ओळखण्या इतपत devendrafadanvis हे अत्यंत चलाक आहे, बुद्धिमान आहे, कुशाग्र बुद्धीचे आहे. मग त्यांनी ते रायगड आणि नाशिकचं पालकमंत्रीपद स्थगित केलं. मग आता uddhavthackeray यांच्या सामनाला ते चांगली मोठी बातमी मिळाली, ती बातमी प्रकाशित झाली. मग संजय राऊत यांनी eknathshinde यांनी दरेगावला जाण्यापेक्षा महाकुंभ मेळ्यामध्ये जावं अशी टीका केली. मग सगळं सुरू झाली चर्चा, आता ती जोरामध्ये सुरू आहे. संध्याकाळपर्यंत ते devendrafadanvis परत आल्यानंतर काय त्याच्यामध्ये बदल होईल वगैरे ते आपल्याला कळेल. आता या व्हिडिओमध्ये सांगायचा मुख्य मुद्दा असा आहे, जसं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मुद्दा म्हणून सुरुवातीला जे नाव घेतलं ते यासाठी घेतलं की एकोणीस आणि वीस म्हणजे काल परवा म्हणजे अठरा एकोणीस त्यांनी बौद्धिक घेतलं, शनिवार रविवार. कुणाचं बौद्धिक घेतलं? भाजपच्या मंत्र्यांचं बौद्धिक घेतलं. आणि मग तुम्ही साधं राहायला पाहिजे, बडेजावपणा करायला नको वगैरे वगैरे असे सगळे कानमंत्र दिले. कारण की पंचवीस जून एकोणीसशे पंचवीस रोजी ज्या वेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्थापन झाला, मग त्यावेळेला डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी साधी राहणी, उच्च विचार वगैरे वगैरे असं ते सांगितलेलं होतं. आता स्वतः संघ कधीच राजकारणात नसतो, परंतु संघाने जनसंघाची नियुक्ती त्यावेळेला केली होती. श्यामाप्रसाद मुखर्जी यांना ती परवानगी दिली की राजकीय शाखा सुरू केला, सुरू करा. आता तो संघ जो आहे, आता जो पक्ष आहे जनसंघ, आता तो भारतीय जनता पार्टी झालेला आहे. आणि कमळ कसं फुललेलं आहे, किती कोट्यावधीचे सभासद झालेले आहेत, मालमत्ता किती आहे, संपत्ती किती आहे, याचा हिशोब सगळीकडे उपलब्ध आहे. आता फडणवीस सरकार जे आहे त्यामधले जे मंत्री आहेत त्यांनी श्रीमंतीचं प्रदर्शन करायला नको. आता राधाकृष्ण विखे हे काही संघाच्या मुशीत तयार झालेले नाही, त्याच्यामुळे त्यांच्या ज्या गाड्या येतात मंत्रालयामध्ये त्याची चर्चा होत असते. परंतु मंगलप्रभात लोढा हे जे बिल्डर डेव्हलपर आहेत, अतिशय श्रीमंत आहेत, त्यांच्या मोठ्या गाड्या येत असतात, त्यांना ती अनुमती आहे. मग आता हे करायचं कसं आहे, हे संस्कार बौद्धिक हे जे घेतलं जातं त्याला थपवायचं कसं आहे, असा प्रश्न आहे फडणवीसांसमोर. आता अर्थमंत्री म्हणून अजितदादा पवार हे ब्याऐंशी लाखाच्या बॅगा आपल्या आमदार सदस्यांना देणार आहेत. मग पेन ड्राईव्ह मध्ये ते देता येतं तरी एवढा खर्च का असं कोणी विचारायचं नसतं. अशा अनेक गोष्टी आहेत. मग संघाचा आता रिमोट कंट्रोल या सरकारवर राहणार आहे.
मग आता ह्या संघाचा कंट्रोल जे आहे, मग या संघाने काय केलेलं आहे, राजकीय स्वातंत्र्य दिलेलं आहे पूर्वीच्या जनसंघाला आणि आता भाजपला आणि आता विद्यमान मुख्यमंत्र्यांना आणि विद्यमान तिसऱ्यांदा झालेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. मग नरेंद्र मोदी यांनी देखील कानमंत्र दिला महायुतीच्या आमदारांना की साधं राहा. आता हे सगळं जे नाराजी नाट्य घडतंय, सगळं जे घडतंय, याला तो एक जोड आहे. म्हणजे आता धनंजय मुंडे यांच्या संपत्तीचे सगळे आकडे बाहेर आलेले आहेत. मग आता त्यांचं करायचं काय? पुन्हा वाल्मिक कराड बरोबर त्यांची जी काही भागीदारी आहे, लिखित आहे, अलिखित आहे, त्याचं करायचं काय? कारण की धनंजय मुंडे यांच्यामुळं फडणवीसांचं सरकार, आपल्या फडणवीसांचं सरकार हे बदनाम होत आहे. मग आता त्याचं करायचं काय, याची देखील चर्चा त्या काल परवा झालेल्या बौद्धिकामध्ये झालेली आहे. आता एकूणच काय की अतिशय कसरत करावी लागणार आहे, लागणार आहे ती devendrafadanvis यांना. अभ्यासू आहेत, प्रामाणिक आहेत, विकासाची दृष्टी आहे, भ्रष्टाचाराचा आरोपाचा कुठलाही डाग त्यांच्या पोशाखावर नाही आणि त्यांना राजकारण मात्र चांगलं येत आहे, म्हणून त्यांना ती परवानगी द्यायची. आणि परंतु असे जे फटाके फुटणार आहेत, एकमेकाला चटके देण्याची जी भाषा केली जाणार ही चालूच राहणार. त्याच्यामुळे आता ajitpawar हे परस्पर कसे बाहेर पडतील या दृष्टीने काय काय करता येईल तसं फडणवीसांना अनुमती आहे. म्हणून सुरेश धस हे भाजपचे जरी असले तरी त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर आग ओकायला काहीही हरकत नाही, म्हणून ते उघडपणे जाहीरपणे ते ओकली जात आहे. जेणेकरून आता ajitpawar यांना धनंजय मुंडे यांना तर सांभाळायचं आहे, परंतु एकदम गळे गले की हड्डी जर बनत असतील तर मग नुसतं पालकमंत्रीपद आता ते आपण स्वतःकडे जरी घेतलेलं आहे तरी मोर्चे मागणी करत आहेत की धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे. आणि मग त्याचं करायचं काय, ते परस्पर म्हणजे तो परस्पर राष्ट्रवादी नकोच आहे आपल्या मंत्रिमंडळामध्ये, ajitpawar नकोच आहेत. मग पांच पांचजन्य, ऑर्गनायझर, विवेक या नियतकालिकांनी काय म्हटलेलं हे पुन्हा काही सांगण्याची गरज नाही. मग आता फडणवीसांना ते कार्य करायचं. दुसरीकडे eknathshinde यांना uddhavthackeray यांना यांचं राजकीय अस्तित्व संपवण्यापर्यंत वापरून घ्यायचं आहे. मग आता विधानसभेत घेतलं, लोकसभेत घेतलं, आता mumbai महापालिकेत वापरून घ्यायचं म्हणून त्यांना तिथं खास mumbai शहर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद दिलेलं आहे. मग आता ते उद्योग चालू आहे. म्हणजे प्रत्येकाला संपवायचं आहे राजकारणामधून, प्रादेशिक पक्ष संपवायचे आहेत आणि प्रादेशिक पक्षातून आपल्या दबाव तंत्रामुळे, आपल्या कूटनीतीमुळे जे काही आलेले शिलेदार आपल्याबद्दल आपल्याकडे, त्यांना त्यांचे देखील पंख छाटायचे, त्यांच्या श्रीमंतीला लगाम घालायचा आहे. मग त्यांना ठाण्याचंही पालकमंत्रीपद द्यायचं आहे, सगळं द्यायचं आहे, परंतु ते उघडे कसे पडतील, त्यांचे शिलेदार नाराज कसे होतील ते बघायचंय. मग आता उदय सामंत चला दावोसला, परदेशी गुंतवणूक आणायची, मोठ्या प्रमाणात आणायची. मुख्यमंत्री eknathshinde यांना यांच्याबरोबर देखील उदय सामंत होते, आता देखील ते आहेत, कारण की ते उद्योग मंत्री आहेत असं सांगता येतं. परंतु आता राजकीय उद्योग तिकडे काय होऊ शकतो का? कारण eknathshinde यांचे काही आमदार अजून काही वाढीव आमदार तिकडे गेल्याची बातमी आहे. मग तिकडे काही devendrafadanvis यांचं मग त्यांचं काही बैठका, म्हणजे जाता येताना विमानामध्ये जसे परदेशी गुंतवणुकीचे काय आकडे घोषित काय करायचे ते जाहीर केलं जाईल, त्याप्रमाणे ते आकडे वाढवण्याच्या नादामध्ये काही राजकारणामध्ये अजून जर आता eknathshinde जर वारंवार असे वार नाराज व्हायला लागले, दरेगावला जात बसले, तर आपण करायचं काय, मग उदय सामंतला काय सांगता येईल आपल्याला वगैरे, ते असं सगळं कानमंत्र देण्याचे प्रयत्न सुरू आहेत, अशी बातमी आहे, अशी चर्चा सुरू आहे. म्हणजे आता बघा, राष्ट्रवादीमध्ये पण गोंधळ आहे, राष्ट्रवादी पण बाहेर पडली पाहिजे, एकनाथ शिंदेचंही झालं पाहिजे. हे कार्यक्रम, हा जो राजकीय अंतर्गत जो कार्यक्रम असतो हा सदैव चालूच असतो, कंटिन्यूज चालूच असतो. म्हणजे पडदा, राजकारणाचा पडदा कधीही अंधारलेला नसतो. मग त्या मात्र समोर जे दिसतंय, समोर जे वक्तव्य केले जातात, कृती केली जाते, त्याच्या आतमध्ये त्या त्या पडद्याच्या मागे मात्र जे घडत असतं त्याची चर्चा अतिशय अपवादाने होत असते आणि सर्वसामान्य माणसाला सॉरी सर्वसामान्य माणसाला ते काही दिसत नसतं. मग ती चर्चा जी होत असते ती अत्यंत महत्वाची असते आणि त्याच्यातले काही पदर आपण उलगडून दाखवण्याचा या चॅनलवर आपल्या क्षमतेनुसार आपण प्रयत्न करत असतो, कारण आपण सर्वसामान्य आहोत आणि सर्वसामान्यांना ते थोडंफार त्याचं काही कुठून पाणी वाहतंय, कसं वाहतंय, आपले ढग कसे वेगवेगळे आकार बदलतात ते राजकारणामधले, हे सांगायचा एक प्रयत्न असतो. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.